दिल्लीच्या प्रसिद्ध लवकुश रामलीलेत यंदा एका अभिनेत्रीमुळे वादळ उठलंय. मॉडेल आणि अभिनेत्री पूनम पांडेला मंदोदरीची भूमिका देण्यात आली आहे, अर्थात रावणाची पत्नी, जी रामायणात सकारात्मक आणि पतिव्रता भूमिकेचं प्रतीक आहे. पण पूनम यांच्या बोल्ड इमेजमुळे विश्व हिंदू परिषद, भाजप आणि रामलीला कमिटीच्या काही पदाधिकाऱ्यांचा पूनम पांडेला विरोध आहे. कमिटी अध्यक्ष अर्जुन कुमार यांचा दावा आहे की तिला चांगल्या कामाची संधी द्यावी, तर प्रवीण शंकर कपूर यांचं मत आहे की तिची प्रतिमा रामलीलेशी जुळत नाही. चला तर पाहूया नेमका वादविवाद काय आहे याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. राजधानी दिल्लीतील लवकुश रामलीला ही देशातील सर्वात मोठी आणि ऐतिहासिक रामलीला, जी दरवर्षी रामलीला मैदानात साजरी होते. यंदा रामलीला कमिटीने पूनम पांडे यांना मंदोदरीची भूमिका साकारण्याची संधी दिली. मंदोदरी ही रावणाची पत्नी आणि रामायणातील एक महत्त्वाचं पात्र. मंदोदरी ही धर्म, निष्ठा आणि सत्याची प्रतीक मानली जाते. मात्र अभिनेत्री पूनम पांडेच्या इमेजमुळे वाद निर्माण झालाय. फेक डेथ स्टंट पासून ते बोल्ड फोटोशूट पर्यंत. त्यामुळे भक्तांच्या श्रद्धेला ठेच पोहोचवू नका असं पत्र विश्व हिंदू परिषदेनं रामलीला कमिटीला दिलंय. तसंच भाजप आणि विहिंपने पूनम पांडेच्या जागी दुसरी अभिनेत्री घेण्याची मागणी केली आहे. मात्र यावरून रामलीला कमिटीमध्ये मतभेद निर्माण झाले आहेत. मंदोदरीची भूमिका पूनम पांडेच करेल अशी भूमिका लवकुश समितीचे अध्यक्ष अर्जुन कुमार यांनी घेतली आहे. शंभर टक्के लोक कधीच एका बाजूने नसतात, तर पूनम पांडेला चांगलं काम करण्याची संधी द्यायला नको का, असा प्रश्नही अर्जुन कुमार यांनी उपस्थित केलाय. इतकंच नव्हे तर आदल्या दिवशी समितीची बैठक होईल, त्यात निर्णय घेण्यात येईल असंही त्यांनी म्हटलंय. तसंच रामलीला हा वादाचा विषय नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे वरिष्ठ कार्यकारी उपाध्यक्ष प्रवीण शंकर कपूर यांनी विरोध केलाय. पूनमची सोशल मीडिया इमेज रामलीलेशी जुळत नाही, कमिटीमध्ये फूट नाही, तर मात्र निर्णयाचा पुनर्विचार करावा असं त्यांचं म्हणणं आहे. रामायणात मंदोदरीची भूमिका क्रांतिकारी आहे. ती रावणाला चुकीच्या मार्गावरून परावृत्त करण्याचा प्रयत्न करते. पूनम सारख्या अभिनेत्रीला ही भूमिका देणं हा कमिटीचा नवीन प्रयत्न आहे का, की संस्कृतीचा अपमान, अशी चर्चा आता सोशल मीडियावर रंगू लागली आहे. सोशल मीडियावर वादही सुरू झाले आहेत. मंदोदरी हे सन्मानाचं प्रतीक, पूनमचा रोल म्हणजे परंपरेचा अपमान अशी पोस्ट करण्यात आली आहे. तर प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे असं काहींचं मत आहे. दुसरीकडे भक्तांच्या श्रद्धेचं रक्षण करा, पूनम पांडेच्या पूर्वीच्या विवादांमुळे भक्तांच्या भावना दुखावतील असं विश्व हिंदू परिषदेनं म्हटलंय. हा विवाद केवळ कास्टिंगचा नाही तर संस्कृती आणि आधुनिकतेचा आहे. रामलीला ही भक्ती आणि नैतिकतेचं प्रतीक आहे आणि मंदोदरीच्या भूमिकेसाठी कोणत्या अभिनेत्रीची निवड करावी याबाबत अद्याप अंतिम निर्णय घेण्यात आलेला नाही. रामलीलापूर्वीच मंदोदरीच्या भूमिकेवरून वादाची ठिणगी पडली आहे. आता पूनम पांडे मंदोदरीची भूमिका साकारणार की कमिटी वेगळा निर्णय घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.